भाग्यवान, मला मिळालं ज्ञान.
बोल, बोल.
मी आहे भाग्यवान, मला मिळालं ज्ञान.
ए!
आणि मला गायनाचं मूळ, लिखाणाचं मूळ. बाळूमामा देव मी त्यांच्या चरणाची धूळ.
शाबास.
बिरुदेव देव मी त्यांच्या चरणाची धूळ.
शाबास.
रगताचे पलीकडचे नात.
ए! ए!
मामा भेटले मला देवाच्या रूपात.
ए, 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 ए.
आणि होती माझ्या कंत, मला केलं कलावंत. दाविलं त्याने मला गायनाचं मूळ, लिखाणाचं मूळ. बाळूमामा देव मी त्यांच्या चरणाची धूळ. बाळूमामा देव मी त्यांच्या चरणाची धूळ. देवा विठ्ठल देवाचा, बाळू मामाचा, वरदास माझ्या शिरावर, माझ्या ढोलावर.
अन सुंबरान मांडलं गा रामविजय ग्रंथाला, दुसऱ्या त्याच्या हाताला 11 नंबर पानाला. दुसऱ्या त्याच्या हाताला 11 नंबर पानाला, उजव्या त्याच्या हाताला उजव्या हाताला. रावण कुंभकर्ण विभीषण यांचा जन्म, दशरथ राजाचे लग्न हे. नारदानी उर्मिकेचा उद्धार केले ते रामायण, लिहू लागले राम रावण, जनाने केला ते कारण.
रामाने अवतार घेतला, तो कथेचा या वाचावर ग्रामविजय ग्रंथाला अध्याय क्रमांक दुसरा, पान नंबर 11 नंबर पानाला उजव्या हाताला रावण कुंभकर्ण स्वल्पराम विभीषणाचा जन्म स्वल्पराम दशरथ राजाचे लग्न 1 ओळ 8 शब्दात हेडिंग संपलं. नारद आणि वाल्मिकीचा उद्धार केला, ते रामायण लिहू लागले. आराम रावण जन्मान केला, कारण त्यासाठी रामाने अवतार घेतला. तो का प्रश्न तेच वाजता 3 ओळी 1 शब्दाचा पॅराग्राफ संपला.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी बाबा असायला?
ब्रह्मदेवाला पुलस्त्य नावाचा मुलगा होता, तो मोठा तपस्वी होता. त्याचे लग्न तृणबिंदूच्या देववरणी नावाच्या कन्येशी झाले, तिला विश्रवा नावाचा. मुलगा झाला त्याला भारत राजाची मुलगी दिली होती, तिला कुबेर नावाचा मुलगा झाला, त्याला विश्रव्याचा मुलगा म्हणून वैश्रवण असे म्हणित वैश्रवण. ब्रह्मदेवाला पुलस्त्य नावाचा मुलगा होता, तो मोठा तपस्वी होता. त्याचे लग्न तृणबिंदूच्या देव नावाच्या कन्येशी झाले, तिला विश्रव नावाचा मुलगा झाला. त्याला भारत राजाची मुलगी दिली होती, तिला कुबेर नावाचा मुलगा झाला, त्याला विश्रवाचा मुलगा म्हणून वैश्रवण असं म्हणत 5 ओळी 39 शब्दाचा पॅराग्राफ संपला.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी बाबा असायला?
कुबेरानं घोर तप, घोर तप करून ब्रह्मा या देवास संतुष्ट संतुष्ट करून, कुबेराने घोर तप बघाया करून ब्रह्मा या देवास संतुष्ट करून लंकाव त्यांनीच निर्माण करून, लंकाव त्यांनीच निर्माण करून, लंकाव त्यांनीच निर्माण केली होती. लंकेच्या पूर्वी राक्षसांचे राजे होते. राक्षसांच्या हाती दिल्यामुळे राक्षसांना राग आला. राजव परत मिळवण्याच्या मागे नागदेव शब्दाला पेरगा पडून. कुबेराने घोर तप करून ब्रह्मदेवा संतुष्ट केले. त्यांनी प्रसून त्याला लंकेचे राज्य दिले. ही लंका पूर्वी त्यांनीच निर्माण केली होती. लंकेत त्यापूर्वी राक्षसांचे राज्य होते. ते कुबेराच्या हत्येमुळे राक्षसांना फार राग आला. ते आपले राज्य परत मागे लागले. 5 ओळी 41 शब्दाचा पॅराग्राफ संपला.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी बाबा असायला?
या कार्यासाठी सुमाली नावाचा राक्षस लंकेत आला. नावाचा राक्षस लंकेत आला. लंकेचे राज वैभव पाहून त्याला ते राज पान गेलं संपूर्ण. या कार्यासाठी सिंगरावतरीचा सुमाळी अवतरणची पूर्ण नावाचा राक्षस लंकेत आला. त्याने लंकेचे वैभव पाहिले. त्याला ते राज्य पान संपलं. 2 14 शब्दाचं पहिलं पान संपलं. मिळवण्याची अभिलाषा निर्माण झाली. तो चाणाक्ष होता युद्धाने. आपला कार्य भाग होणार नाही हे त्याच्या लक्षात आले. त्याने कपटी डाव पेचाने हे कार्य साधण्याचे ठरविले. कुबेराचे सुंदर रूप व सशक्त शरीर पाहून त्यांनी योजिले याचे बापाच मुलगी नवीन कुलाचे पुत्र होतील. त्यांना आपण राक्षसांनी सहाय्य करावे व कुबेरापासून राहून या घेवावे असा विचार करून तो पाताळात या गेला व आपल्या कैकेशी नामेची कन्येशी घेऊन लंकेत आला. ब्राह्मणाचे साधूचे भेमारूप घेतले त्यामुळे विश्व व्यापला.
आला आणि व म्हणाला, महाराज, मी एक दरिद्र ब्राह्मण आहे, ईश चिंतनात काळ घालवतो. माझी कन्या उपर झाली आहे, तिचा तुम्ही अंगीकार या करावा. म्हणजे मी संसार जगातून मुक्त होऊन अरण्यात तपासाठी जाईन कपटी. सुमाळे विश्रार लग्न झाले, त्यांचा संसार या सुरू झाला. ते पाहून सुमाळी तेथून निघून याव पाताळात गेला. लंकेचे राजाव आपल्या नातवास मिळवून देण्याचा बेत रचू लागला. अरे पायस मिळवण्याची अभिलाषा निर्माण झाली. तो चाणाक्ष होता. युद्धाने आपला कार्यभाग होणार नाही त्याच्या लक्षात आले. त्याने कपटी डाव पेचला आणि हे कार्य साधण्याचे ठरवले. कुबेराचे सुंदर रूप, सच्छिद्र शरीर पाहून त्याने योजले की याचे बापास आपली मुलगी द्यावी आणि तिला जे पुत्र होते त्यांना आपण राक्षसांनी सहाय्य करावे व कुबेरापासून लंकेचे राज्य हिरावून घ्यावे, असा विचार करून तो पाताळात गेला आणि आपल्या कैकेशी नावाची कन्येशी घेऊन लंकेत आला. ब्राह्मणाचे साधूचे बेमाल रूप घेतले की त्यामुळे विश्रवा बसला. सुमाळे दुसऱ्या काळाला आला आणि म्हणाला, महाराज, मी एक दरिद्र ब्राह्मण आहे, ईश चिंतनात काळ घालवतो, माझी कन्या उपर झाले, तिचा तुम्ही अंगीकार करावा, म्हणजे मी संसार जगातून मुक्त होऊन अरण्यात तपासाठी जाईल. कपटी सुमाळच्या बोलण्यावर विश्रवा बसला. त्याने कैकेशीवर लग्न लावले. त्यांचा संसार सुरू झाला. हे पाहून सुमाळ तिथून निघून पाताळात गेला. लंकेचे राजा आपल्या नातवास मिळवून देण्याचा बेत रचू लागला. 11 ओळी 138 शब्दाचा पॅराग्राफ चुकला.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी बाबा असायला.
पुढे एक दिवशी व सूर्यास्त समयी होम चालला असता व ती कैकशी विश्रव्याजवळ भोग मांडू लागली. जित म्हणणे ऐकून. ऋषी म्हणाले, हे पामरूप तामसे, तू ब्राह्मण कन्या नसून राक्षस आहेस. तुझ्या पोटी दुराचारी राक्षस बाण घेत हित आता पुढे एके दिवशी सूर्यास्तमय होम चालू असता ती कैकेशी विभीषणाजवळ भोग मागू लागली. तिचे त्या अनुचित मागणे ऐकून ऋषी म्हणाले, हे पापरूप तामसे, तू ब्राह्मण कन्या नसून राक्षस आहेस. तुझ्या पोटी दुराचारी राक्षस पान संपलं. चार ओळीत 33 शब्दाचं पॅराग्राफ संपलं आणि अखंड पान संपलं.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी मात्र
उत्पन्न होतील हे पतीचे भाषण ऐकून, एक तरी सुपुत्र द्या, कैकसीने प्रार्थना केली. विनंती मान्य केल्यामुळे पुढे तिला रावण कुंभकर्ण विभीषण व तीन पुत्र झाले. त्या ठिकाणी शूर्पणखा अशा दोन कन्या झाल्या. वराप्रमाणे विभीषण सुपुत्र निघाला भगवत. भगवत भक्तात गणना झाले आणि चिरंजीत चिरंजीत नवले. उत्पन्न होतील हे पतीचे भाषण ऐकून एकतरी सुपुत्र द्या असे कैकसीने प्रार्थना केली. ती विनंती मान्य करण्यामुळे तिला पुढे रावण, कुंभकर्ण व विभीषण असे तीन मुलगे व त्राटक आणि शूर्पणखा अशा दोन कन्या झाल्या. वराप्रमाणे विभीषण सुपुत्र भगवत भक्ता त्याची गणना झाली आणि चिरंजीव आपले सावळीचा पॅराग्राफ संपला.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी बाबा असायला.
रावण, कुंभकर्ण व विभीषण थोडे थोडे मोठे मोठे होतात. क्षेत्र जाऊन जाऊन राहिले. राम श्री शंकर व कुंभकर्ण.